अरे मराठे आम्हीच आहेत, कुणबी आम्हीच आहेत, शेतकरी आम्हीच आहेत, दोन्ही आम्हीच आहेत. ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे आम्हाला. ह्या दोन तीन जणांच्या हट्टा पाहिजे पुन्हा मराठ्यांच्या मुंडक्यावरती पोरांवरती कुऱ्हाडची टांगती पुन्हा यांच्यामुळं, कारण ते हे रे होईल, परत ते उडन, काहीतरी लपडं होईल. कितीतरी वेळेस सांगितलं स्पष्ट करा, ओपन कोर्टात देणार आहे का? आम्ही नाही शंका घेत, पण जाऊ दे आता त्या हट्टापायी याच आंदोलनामुळे त्यांनाही मिळतं घ्या, परंतु आमची मूळ मागणी ओबीसीतून आहे. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांच्याच आधारावर ज्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना आहे. जरा भानावर या आणि त्याची अंमलबजावणी करा. मागा नाही आणि सुट्टी पण नाही. तर जनता काय किती वेदना सहन करते, किती त्रासातून चालली, किती आक्रोश किंकाळ्या आहेत, याला वेळ नाही. हसण्यावर नेण्यासारखा विषय. पण बाबा हो, तुम्ही आता ही शेवटची संधी तुम्हाला, तुम्ही या अधिवेशनात घेऊ तर नका सगळ्या सोयऱ्यांचा मुद्दा आणि अंमलबजावणी करू नका. पश्चाताप नावाचे जे शब्द मागं पडला ना, ती शब्दाला पुन्हा कशी झळाळी मिळते बघा. तुम्हाला असा पश्चाताप शब्दाची व्याख्या करावं लागत की दिलं असतं तर बरं झालं असतं, लय पश्चाताप आला. आता व्याख्याच बदलावी लागणार, ध्यानात राहू दे तुम्ही.